माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करायला पाहिजे होत्या.
नाही, अं, माझ्यावर कशाला एफ आय आर?
मॅडम, तुमच्याकडे काही लोक तक्रार घेऊन आले होते, मात्र तुम्ही त्याच वेळेला दुसऱ्याला हँडल करायला दिलं, त्यामुळे दहा दिवसानंतर या संदर्भात गुन्हा दाखल झालाय.
दुसऱ्याला हँडल म्हणजे मी काउंटिंगची जी प्रोसिजर आहे ती तिथं थांबवून अ, ज्या मोबाईलचा त्या काउंटिंग प्रोसिजरशी काहीच संबंध नाही आहे त्याच्या मागे लागतं का? कारण काउंटिंगची प्रोसिजर जास्त स्टॅट्युटरी आहे आणि मोबाईलनी मला माहिती आहे की कॉन्फिडन्स आहे की मोबाईल असणं हा वेगळा गोष्ट आहे, त्याचा काउंटिंगची प्रोसिजर पूर्ण केली आणि मीनवाईल त्याचा पण कॉग्निझन्स घ्यायचा राहून जाऊ नये म्हणून मी त्यांना पोलीस एका ऑफिसरला बोलून त्यांना पोलिसांना
मॅडम, सुरुवातीला जे बॅलेट पेपर हे केले होते, काउंट केले होते, ते नंतर इनव्हॅलिड कसे झाले?
हा, मॅडम.
मग सुरुवातीला अ, ते काउंटिंग करताना नेमक्या काय त्रुटी झाल्या होत्या?
नाही, इनव्हॅलिड असं होत नसतं, अ, असे नंतर इनव्हॅलिड नाही होत. पोस्टल बॅलेट जे आहेत त्या उघडल्या जातात अगोदर, त्याच्यात वेगळे वेगळे पार्ट असतात. अगोदर अटेस्टेशन बघितलं जातं, अटेस्टेशन नसेल तर त्या इन्व्ह त्या उघडतच नाहीत पोस्टल बॅलेट. नंतर पुढचा राऊंड असतो की पोस्टल बॅलेट उघडल्या जातात आणि पोस्टल बॅलेट उघडल्यानंतर मग त्या इनव्हॅलिड आहेत का नाही ते कळतं आणि जेव्हा रिझल्ट डिक्लेअर केला तेव्हाच इनव्हॅलिडचं पण डिक्लेअर केलेलं होतं मी.
मैडम, क्यों दिया?
ये गुरव अभी गुरव ही जाने.
नहीं, आप आप
नहीं, अभी वो इन्वेस्टिगेशन चालू है ना.
अच्छा, जो है वो आपकी कंप्लेंट आपकी कंप्लेंट हुआ है कि आरोप की कंप्लेंट पे हुआ है?
नहीं, हमारी कंप्लेंट पे हुआ.
पर मैडम, उसमें जो उसमें जो ओ टी पी एफ I R में
त्यानंतर राहुल गांधी यांनी देखील ट्विट केलेला आहे, एकंदरीत ईव्हीएम मशीन ही हॅक होऊ शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय यावर तुमचं?
ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.